तर नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बॉटलमध्ये कसे मासे भे पकडायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एवढंच नाही तर हे मासे कसे बॉटलमध्ये जातात ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बॉटलमध्ये काय टाकतात काय नाही सगळं मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि एवढंच नाही तर आपण संध्याकाळी लावलेल्या जाळ्याला मासे पण सुद्धा पडलेले आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
चिलापीचा कलर पहा,
तर मासेच नाही तर आपण हे जाळ्याला आपल्याला काही खेकडेसुद्धा भेटेल त्यासुद्धा आपण या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत.
इकडे पहा कसली जबरदस्त आहे,
तर चला भेटू आपण व्हिडिओ.
एकदम मोठ्या साईजची आहे ती पण, एकदम काळी जरज. तर एक नवीन आयडिया आहे मित्रांनो, याच्यामध्ये बॉटलमध्ये लोक मोठाले मासे पकडतात, आपण आज लहान मासे पकडणार आहे. याच्यात आपण इंद्रायणी भात टाकला आहे, त्याला साईडनं असे छोटे छोटे होल मारलेत आणि वरती एकदम टोपला एक या साईड आणि एक या साईडून हे दिसत असेल इथं असे दोन होलं मोठे गेलेत जेणेकरून मासे आहेत. बस ट्राय करत होतो तरी सुद्धा त्याच्यात दोन लहान मासे आलेत, दिसत असेल तुम्हाला याच्यात. विहिरीत मासे दाखवतो तुम्हाला. बरं आधी ट्रॅप पण बांधून घेऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्हिडिओसुद्धा चांगला बनवता येईल. बोटलवरती मासे पहा, टाकली बोटल आता एवढ्यातच तरी मासे लहान किती आलेत पहा. असे आपण इथं पाच सहा बोटल लावून पाहू, म्हणजे मासेसुद्धा आपल्याला भेटतील. लहान मासे आहेत मित्रांनो, ते दिसत असतील तुम्हाला. हा ट्रॅप आपण थोड्या वेळाने काढू, जेणेकरून आपल्याला मासे चांगले भेटतील. मासे पहा खूपच लहान आहेत, बोटलमध्ये सुद्धा जाऊ राहिलेत. तर चला थोड्या वेळाने येऊ ट्रॅप काढायला, जेणेकरून मासे सुद्धा भेटतील. एका बॉटलमध्ये पहा एवढे आलेले आहेत, तरी बरेचसे आले आहेत मासे लहान. एकच बोटल लावली होती आपण, आता इथं आणखीन तीन बोटल आणल्यात, आता जसं चार लावू आपण. तर एका बॉटलमध्ये एवढे मासे आलेत, पहा लहान मासे आहेत.
आता ना इथं आपण खाली छोटं पातेलं आणलं आहे, त्याच्यात खाली करून घेऊ. ती बोटल खाली टाकून देऊ पाण्यात. पहा एका बोटलमध्ये पहा एवढे मासे भेटलेत आपल्याला, लहान मासे आहेत सगळे वरती आलेत पहा इथं. पहा हे असं तोंड केलं होतं आपण जेणेकरून त्याच्यात मासे जायला पाहिजे त्यासाठी. आता मासे पहा त्याच्यात किती जायलेत, सगळेच लहान मासे आहेत त्याच्यात. असे आपण दोन बोटल लावले होते इथं, बाकीच्या काढून टाकल्यात आपण इकडं, काही खराब होते त्या खराब झाल्यात. याच्यात थो थोडे कमी आहेत, काही काही खाली खाली आहेत तिथं आणि बाकी वरती आहे तिकडं दिसत असेल पहा तुम्हाला. जास्त करून याच्यात आलेले आहेत पहा.
हे खाली करून घेतो आता. तर रात्री लाईट नव्हती मित्रांनो, बराच उशीर वाट पाहिली लाईटीची, लाईट काय आली नाही. तशी आणि काय रात्री रेसिपी दाखवायला जमलं नाही आपल्याला. आता आलोय नदीला परत, म्हणजे धरण आहे छोटं. तर रात एक जाळा लावला होता आपण लहान माशांचा, तर ते काढण्यासाठी आलोय. तर चला आता ते काढून मासे किती भेटतात आपल्याला ते पाहू. तर जाळ्या का जाऊ आता खाली, इथं इथं खाली येत खाली येत नेमकी, तर तिथपर्यंत जायला लागणार आहे आपल्याला आता. तर चला जाळवाल्यांका जाऊ. लहान माशांचा जाळा काढलाय आणि एक तीन बोटी टाकलं होतं आपण, त्याला इथं सुद्धा मासे पडलेत पहा, दिसत असेल तुम्हाला, ते काढून राहिलेत. ते साईडनी कडाकडानी ना जास्त करून खेकडी जास्त पडेलेत वाटतं त्याला, खेकडीच भरपूर खेकडे दाखवले त्यांनी, आता सुद्धा खेकडच काढून राहिलेत. इकडे सुद्धा मासे आहेत, जवळून दाखवतो लागलं असतं. तीन बोटी जाळं आहे, लहान जाळं काढले वाटतं त्यांनी. इथं आहे, थांबा. चिलापीचा कलर पहा.
चिलाप्या पडेल आहेत त्याच्यात, त्या काढून राहिल्यात. तीन बोटीच्या चिलाप्या लहान. थोडंच राहिलं आहे आता, दोनच पदर आहेत, तो एक आणि हा इथं एक आपला हा हा एक राहिला आहे. संपलंय झाड आता, झालंय काढून. खेकड पहा, चांगल्या साईजची भेटली त्याला, एक एकच नांगोड आहे तिला, काढा. इथं एक खेकड आहे जवळच, तिथं तिच्या खाली एक आहे, छोटी आहे ती, तिथं एक मोठी चांगल्या साईजची आहे पहा, दिसत असेल तुम्हाला. ती दगड आहे, दगडीच्या खाली तिथं आहे मोठी, उलटी झाली पहा. काढा काड्या जास्त अटकेली तिथं पण. खेकडींची साईज पहा मित्रांनो, खूपच मोठी आहे तरी. तर एक अजून एक लहान आहे पाण्यात आहे तिथं. एक चांगल्या साईजची खेकड आणि एक तिथं मासा सुद्धा आहे, आपला चिलापी मासा आहे. खेकड पहा कसली जबरदस्त आहे, मोठ्या साईजची आहे ती पण, आणि एकदम काळी जरज. आणि तिथं पहा पाण्यात एक मासा सुद्धा आहे तिथं जाळ्यालाच. जाळं जुनं आहे मित्रांनो, म्हणून ते फाडू राहिले आहेत. तसं त्या खेकडी निघत नाही जास्त करून, जरा टाकल्या ना ते निघत नाही, त्याच्याने थोडं जाळं फाडायलाच लागतं आपल्याला. आणि पहा एवढे मासे भेटलेत आपल्याला तीन बोटी जाळ्याला, जास्त करून खेकडी दिसत आहेत त्याच्यात. तर आपण तिकडं आपल्या शेताका गेलो का ना तिकडं पाहू, सगळे खटी खाली करू तिथं. इथं एक चिलापी मासा आहे, परत तिथं एक खेकड आणि एक मासा आहे जवळच.
थोडं राहिलं जाळं आता इथपर्यंत, ती पुढची फुगी आहे ना तिथून थोडंसं पुढं आपल्या कडापर्यंत तेवढंच राहिलं जाळं आता. तर मासे घेऊन तिकडे येणार आहेत, तर आता तिकडे जाऊ पुढं आपण.